संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोटमध्ये धक्काबुक्की करून शाई फासण्यात आली. या घटनेचे ठिकठिकाणी पडसाद उमटत आहेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात निदर्शनं करत गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यापुढे असे प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा वसंतराव मुळीक यांनी दिला.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकोटमध्ये धक्काबुक्की करून त्यांना शाई फासली. या घटनेचे आता पडसाद उमटत आहेत. कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी चौकात जोरदार निदर्शनं करून कोणत्याही संघटनेची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, अशा प्रकारांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा वसंतराव मुळीक यांनी दिला. यावेळी राजू सावंत, रुपेश पाटील, हिंदुराव हुजरे पाटील, इंद्रजित सावंत यांनी गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध केला. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या सूत्रधाराचा शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात उमेश पोवार, बाळासाहेब पाटील, विकास जाधव, शैलजा भोसले, सुधा सरनाईक, हिदायत मणेर, चंद्रकांत पाटील, अभिजित कांजर, राहुल इंगवले, संजय पटकारे, कादर मलबारी, अवधूत पाटील, चारुशीला जाधव, सुवर्णा मिठारी, गीता हसूरकर, दिलीप सावंत, राजू भालेकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.